Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जयदर ग्रामपंचायतपैकी पुणेगाव येथील रहिवासी अ, प्रतिभा पंकज चौधरी ही महिला जयदर येथील डॉक्टर अहिरे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी गेली असता त्यांनी चुकीचा औषध उपचार केल्याने त्या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे. त्यामुळे परिसरात डॉक्टरांविरुद्ध संताप व्यक्त होत आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रतिभा पंकज चौधरी या महिलेची तब्येत बिघडली असता जयदर येथील खासगी डॉक्टर अहिरे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी ही महिला गेली असता त्यांनी महिलेला तपासून सलाईन लावली, परंतु ती अवघ्या वीस मिनिटात त्यांनी संपवली व काही गोळ्या दिल्या. या औषध उपचाराने थोड्या वेळाने महिलेला जास्त त्रास जाणवू लागल्याने कुटुंबियांनी तात्काळ कळवण येथील खासगी हॉस्पिटलमध्ये महिलेला भरती केले. त्या ठिकाणी सिटी स्कॅन अशा विविध तपासण्या केल्यानंतर तेथील डॉक्टरांनी पांढऱ्या पेशी पेशी कमी झाल्यामुळे या महिलेला तात्काळ सोमवारी नाशिक येथील मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले. परंतु त्या ठिकाणी उपचार घेत असताना आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास प्रतिभा पंकज चौधरी या महिलेचा मृत्यू झाला आहे. मृत्यूची बातमी कळताच पुणेगाव येथील महिलेच्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी जयदर येथील खासगी डॉक्टर अहिरे यांनी चुकीच्या पद्धतीने औषधोपचार केल्यामुळेच आमच्या महिलेची तब्येत जास्त बिघडली व आज तिचा मृत्यू झाला आहे, याला सर्वस्वी जबाबदार डॉक्टर अहिरे हे आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. वरील घटनाक्रम कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे मांडण्यात आला आहे. या प्रकरणी जयदर येथील अहिरे यांच्या दवाखान्यासमोर ग्रामस्थांनी व महिलेच्या नातेवाईकांनी काही प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून ग्रामपंचायत यांना व स्थानिक डॉक्टरांना नोटीस व तोंडी सूचना देण्यात आल्या होत्या, तरी देखील खासगी अवैधरित्या असणारे दवाखाने बंद करण्यात आले नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये केली जात आहे. दरम्यान या घटनेनंतर अशा अवैध दवाखान्यांवर व डॉक्टरांवर संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करून बंद करावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, सुरेश जगताप, पुनद खोरे, कळवण.
बरं दादा, तुझं नाव काय?
पंकज मधुकर चौधरी.
बरं, तुमच्या घरात ही घटना घडली, त्या व्यक्तीचं नाव काय आहे?
कल्पना पंकज चौधरी.
बरं, तुम्ही कुठं हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते?
अ, सुरुवातीला इथं जेजाला घेऊन गेलो होतो.
हं.
तर सलाईला सलाई तिथं लावली आणि सलाई लावल्यावर नंतर डायरेक्ट असं थंडी वाजून आली.
हां.
नंतर त्याने दोन गोळ्या दिल्या.
हां.
त्या गोळ्या दिल्यावर डायरेक्ट ते काय काय सेकंदात गुंगीसारखी येऊन गेली तिला आणि बेशुद्ध झाली ती. नंतर
बरं, तुम्ही तुमचं म्हणणं म्हणणं काय आहे नेमकं? कशाद्वारे डॉक्टरांचा काय दोष आहे का काही त्याच्यात? तुम्ही सांगू शकता का बरं?
तेच ते आता मला तर नाही सांगता येणार, कारण की ते डॉक्टरांना माहिती पाहिजे ना का. पण पेशंट सकाळी व्यवस्थित होतं, स्वयंपाक केला वगैरे चांगला व्यवस्थित, ती स्वतः चालून आली अजून तिथं.
बा लय तिची तब्येत सिरियस होती असं बी नाही काही.
म्हणजे थोडक्यात त्याची तब्येत खराब होती आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, सलाईन लावली.
हां, मी आज डॉक्टरांना बोललो की म्हटलं ताप असेल तर नका लावू. नाही ताप नाही म्हणे, सलाईन लावायचे काय करायचे आता मग आम्हाला तर काय बरंच व्हायला पाहिजे ना, माहीत नाही त्याच्यातलं जास्त.
बरं, तुम्ही कोणत्या डॉक्टरकडे गेले होते?
आहे रे डॉक्टर.
तो टावर शेजारी राहतो तोच का?
हां.
बरं दादा, या घटनास्थळी काय झालेलं आहे नेमकं काय झालं?
आई आई घटनास्थळी आमनी गावात पुणे गावना पेशंट होता तो आता आणि तंगून एकदम हसता खेळता ना, नॉर्मल तब्येत नाही घडली नाट तिला इंजेक्शन मारल्यावर आणि सलाई लावल्यावर तिला जास्त होईना आणि ती आठून डायरेक्ट हलवणार तुम्ही कळवण कळवण मग डायरेक्ट नाशिक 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 झाल्यावर तिकडून डायरेक्ट मृत्यू ना तिनं. म्हणून आम्ही डॉक्टर पेला जो तर ती डॉक्टरने आम्हाला व्यवस्थित सल्ला द्यावा आणि बाकीना ज्या पेशंट आहेत ना त्या व्यवस्थित सुधरावा, पण जास्त नुकसान करू नये त्यांनी, आहेच अपेक्षा आमनी.
नेम ने नेमक्या नेमक्या तब्येत त्याची कोणते कोणत्या प्रकारे बिघडली होती?
बंदच सांगितलं दवाखाना दवाखाना पूर्ण बंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.